नमस्कार सर्वांना. तर मी माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज आहे होळीचा सण. तर आज म्हणलं आज होळीच्या सणासाठी एखादा व्हिडिओ बनवावा. तर तुमच्या सर्वाला, तुमच्या सगळ्या फॅमिलीला माझ्याकडून होळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. सगळ्यांना सण आनंदाचा, भरभराटीचा चांगला जावो. तर आज सर्वांच्या पुरणपोळी असेल, माझ्याही घरी आहे. आत्ता बनवायची. संध्याकाळचा सण असतो त्यामुळं मी संध्याकाळी बनवते. तर झाली आता आवर आवर झाली. आता सण करायला, म्हणजे सण करायला आमच्या इकडं पोळी बनवायला असं म्हणतात, सण करायला घ्यायचा. तर आता सुरुवात करायची पुरणपोळी करायला. तर तुम्ही पण या मग पुरणपोळी खायला. जर शक्य झालं तर मी तो व्हिडिओ अपलोड करीन पोळीचा. तर नक्की नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. कसे वाटतात व्हिडिओ सांगा. रोज टेलरिंग काम करते मी, तर थोडं थोडं टेलरिंगचे ब्लाऊजचे पण व्हिडिओ टाकत जाईन. आज काय नाही सणामुळं, उद्या मी शिवणार आहे ब्लाऊज, तर टाकीन तेही व्हिडिओ. तर पुन्हा एकदा तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला माझ्याकडून होळीच्या शुभेच्छा. सगळ्यांना आनंदाचा भरभराटीचा दिवस जावो. तर चला, बाय.